हाय हॅलो नमस्ते. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे आणि खूप वेगळा पण आहे. काहीतरी नवीन आणले तुमच्यासाठी मी. ही जी तुम्हाला गॅसवर एकदम टमटमीत फुगलेली भाकर जी दिसायला लागली ही मी बनवली आणि ती फक्त ज्वारी किंवा बाजरीच्या पिठाची नाही आहे, तर ह्याच्यात भरपूर काय असे पदार्थ टाकलेले आहेत, ते तुम्हाला व्हिडिओच्या समोर दिसतीलच. त्यामुळं व्हिडिओ पूर्ण पहा. खूप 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 हेल्पफुल आहे आणि खूप हेल्दी असं म्हणता येईल एका प्रकारे. ही पहा किती छान टमटमीत आणि इतकी खमंग भाकर आहे ही. आणि ही फुगलेली पण दाखवते मी तुम्हाला. एकदम हिचा एकदम असा पातळ पापडा निघायला लागलाय, एकदम गरम आहे, हाताला चटके बसायला लागले त्याचे. आणि ही पहा किती छान फुगली. ही लेकरांसाठी, आपल्यासाठी, लहान म्हणजे घरामध्ये म्हातारे माणसं असतील त्यांच्यासाठी, सगळ्यांसाठी खूप छान आहे. पहा किती मस्त भाकर बनली. चला व्हिडिओ पूर्ण पाहूया.
आज ना मी चालले होते आटा दळायला तांदळाचा, तर जरा विचार केला, म्हणलं नुसतं तांदळाचं करण्यापेक्षा हे सगळे जे आपल्याकडे डाळी आहेत किंवा प्रोटीन फायबर ह्याच्यात भरपूर प्रमाणात आहे. जसं ही आहे चवळी, ही आहेत काळे उडीद, ही आहे मटकी, हे आहेत हिरवे मूग, हे आहेत हरभरे. हे सगळं ना ह्या वाटीच्या मापाने एक एक वाटी घेतलंय मी. आणि हे आहे आपलं जवस, तर हे थोडंच टाकायचं, शंभर दोनशे ग्रॅम. आणि मखाने पण टाकणार आहे मी, मखाने दाखवते. हे एक वाटी मखाने घेतलेत, आता हे पण ह्याच्यात टाकणार. आणि ह्याच्यात थोडंसं म्हणजे एक किलोभर गव्हाचं पीठ मिसळायचं आणि बाजरीचा अर्धा किलो, ज्वारीचा अर्धा किलो. आणि हे तांदूळ चार पाच किलो, म्हणजे इथं बाजरी ज्वारी नाही माझ्याकडं आता, नाहीतर ज्वारीमध्ये सगळं केलं तरी चालतं हे. आता हे सगळं मिक्स करून आपल्याला चक्कीमधून एकदम बारीक असं दळून आणायचं, ज्याची की आपण भाकर करू शकतो. असं मुलं ना हे कडधान्य खायला एकदम नको नको होतेत, म्हणजे खातच नाहीत. तर मुलं खात नाहीत भाकरी, म्हणजे हे कडधान्य अजिबात खात नाहीत. त्यामुळं मी आता ठरवलं की बघूया दळून आणूया. आणि मस्त याची एक जरी भाकर खाल्ली छोटीशी एवढी एवढी तरी पण पोरांना भरपूर होऊन जाते. तर हे असं मी दळून आणणार आहे आणि आणल्याच्या नंतर तुम्हाला मी भाकर पण करून दाखवते की कशी लागते आणि कशी होती. चांगलीच लागेल, कारण हे सगळं चांगलंच आहे, प्रोटीनच आहे सगळं याच्यात. हे आहे अख्खा मसूर, हे विसरलाच होता त्यामुळे आता ऍड करते. तर हे अख्खा मसूर पण मी एक वाटी घेतलाय. तर हे एक एक वाटी म्हणता भरपूर असं झालं, हे एक दीड किलोच्या जवळपास असेल. आता हे सगळं मी या तांदळामध्ये टाकणार आहे आणि बारीक एकदम दळून आणणार आहे आता.
तर मी इथं आलेले आहे आटा दळायला आणि मी इथं आल्याच्या नंतर पाहिलं मी ही चक्की पहिल्यांदा. ही आहे तेलाची चक्की आणि तिथं तेल पण काढायला चालू होतं. मी पहिल्यांदाच तेलाची चक्की बघितली. ते अंकल ते जे टाकतायत ते सरसोचं तेल आहे, म्हणजे मोहरीचं तेल, आणि ओरिजिनल एकदम आपल्या डोळ्यासमोर काढून देते. मी पहिल्यांदा पाहिले, म्हणजे मी आटा दळायला गेलते आणि इथं तेल पण मिळते.
हे आहे ते पीठ जे आपण सगळ्या डाळी वगैरे सगळं कडधान्य टाकून दळून आणलं होतं.
मी पाहिलं तीनशे रुपये का चारशे रुपये किलो असा त्याचा.
आणि आता त्यामध्येच टाकण्यासाठी मी हे आणलं आहे रागीचा आटा आहे. हे रागी म्हणजे चाचणी नाचणी सॉरी <laughs> नाचणीचं पीठ आहे हे. आमच्या इकडे जास्त खाल्लं जात नाही, त्यामुळं मला ह्याचं नाव पण माहीत नाही, नाचणी ही. आणि ही आहे बाजरी. आणि बाजरीमध्येच मी माझ्याकडं मक्का नव्हता, त्यामुळं हे बघा पिवळं पिवळं दिसत असेल, ह्याच्यातच मिक्स करून म्हणजे मी एकत्रच मिक्स करणार आहे, त्यामुळं हे मक्याचं पण आटा आणलं आहे. हे बाजरीचा आणि मक्याचा दोन्ही मिळून एक किलो आहे आणि हे ना नाचणीचं एक किलो आहे. तर आता हे आटा ह्याच्यात मिक्स करून घेऊया. हे नाचणीचा आणि हे बाजरीचा आणि मक्याचा मिक्स आहे. हे पहा मिक्स झालाय, हे पिवळा एकदम दिसतंय मक्याचा आटा आहे, त्यामुळं आता हे पूर्ण एकजीव करून घेऊया आणि मस्त याच्या भाकरी बनवण्यासाठी हे तयार आहे. सगळं सगळे डाळी वगैरे याच्यात सगळं काय टाकले. तर बघूया आता याच्या भाकरी पण मी तुमच्यासोबत शेअर करते, कशा बनतात ती बनवून दाखवते मी खाण्यासाठी. ठीक आहे, चला हे व्यवस्थित मिक्स करून घेतले मी आणि हे पीठ चाळून पण घेतले, चाळायची पण गरज नाही आता. आता आपण ह्याला एका डब्यामध्ये भरून ठेवूया. हे दोन्ही डब्यामध्ये मी पीठ भरून ठेवले, एकात बसत नव्हतं त्यामुळे दोन्ही डब्यात भरले. आणि हे मस्त चला आता याच्या भाकरी करून बघूया कशा येतात. तर
तर चला भाकरी बनवायला सुरुवात करूया. स्टार्टिंगला मी दाखवल्याप्रमाणे भाकरी बनवूया. आता सगळ्यात अगोदर मी आटा घेतला आणि ह्या आट्यामध्ये थोडंसं नमक टाकले. ह्याच्यामध्ये ना मीठ वगैरे मीठ घेतले, गरम पाणी वगैरे काय घ्यायची गरज नाही, कारण सगळ्या डाळी वगैरे असल्यामुळं आणि तांदळाचं पीठ असल्यामुळं पहिलेच ते खूप असं मस्त चिकट असते, जास्त त्याला गरम पाण्याची वगैरे काहीच गरज नाही आहे. आणि थोडं थोडं जसं आपल्याला पाणी लागतं तशा प्रमाणात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आटा व्यवस्थित लावून घ्यायचा. एकदम असा चोळून जितका आपण त्याचा एकजीव करताल ना तितकीच छान आणि मऊ लुसलुशीत आपली भाकर होती. तर हे मी जसं दा बनवायला लागले की पूर्ण आपण एकदम चोळून चोळून ते हे पहा पीठ मळून घ्यायचं व्यवस्थित. अशा प्रकारे जसं लागेल तसं, जसं पाहिजे तसं, जितकं पातळ म्हणजे नाही का जास्त झालं नाही पाहिजे पाणी. जर स्टार्टिंगलाच तुम्ही पहिल्यांदा भाकरी बनवत असाल तर लागेल तसं लागेल तसंच पाणी घ्या. आणि हे झाल्याच्यानंतर जेवढा तुम्हाला भाकरीला गोळा घ्यायचा आहे म्हणजे एवढा एवढं पे पेड्यासारखं म्हणा घेतलं तर चालतंय. हे मी असं घेतले आणि ह्याला व्यवस्थित असं थोडं पसरून घ्यायचं हातावर आणि थोडंसं कोरडं पीठ खाली टाकून व्यवस्थित भाकर थापून घ्यायची. तुम्ही पहिल्यांदाही भाकर करत असलात तरी एकदम परफेक्ट जमणार, कारण ज्वारी बाजरीच्या भाकरी कधी कधी ना चिरा पडतात त्याला, ह्याला बिलकुल चीर पडत नाही. जितकी पण पातळ पाहिजे तुम्हाला भाकर तितकी पातळ करू शकता. आणि टेस्ट तर सांगायलाच नको, इतकी भारी टेस्ट ह्याची. मी ह्याच्या पहिले बी एक दिवशी केल्या खाल्ल्या आणि आता म्हणलं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी बनवून दाखवा. एकदम टेस्टी लागते. आता आमची माझी आजी, माझी आईची आई मला लहानपणी ना कधी कधी मुगाच्या डाळीच्या कळण्याची ती भाकरी करायची तर मी खायच्या आवडीनं. तशी मला इतक्या वर्षानं खायला मिळाली भाकर. म्हणजे मला कुठून बुद्धी सुचली की हे सगळं टाकूया, बनवूया आणि कशा लागतात ते पाहूया. तर खरंच एकदम चांगलं. आणि माझ्या मुली दोन्हीही मुली आवडीनं खायला लागल्या त्या भाकरी. माहिती आहे, दररोज एक भाकर दिवसातून एक वेळा संध्याकाळी किंवा दुपारी मी त्यांना देत असते. मुग मटकी त्याच्यात सगळे पदार्थ आता तुम्ही बघितलंच आहे व्हिडिओमध्ये किती मी टाकलं त्याच्यात काय काय अशा पद्धतीने. आणि ही भाकर अशी बनवली तुम्ही पाहिलं. हे बा उलटण्यानं पलटून घ्यायची, पाणी लावायचं फक्त. भाकरीला एवढ्या वेळ भाजू द्यायचं की जोपर्यंत खालची भाकर हिचं आपण पीठ वगैरे चाळून घेत नाही तोपर्यंत, आणि पाणी लावून व्यवस्थित भाजून घ्यायची. सारखं सारखं भाकरीला खालीवरी करायचं नाही, आपल्याला भाजले की लगेच असं डॉट डॉट येतात त्याच्यावर, त्यामुळं लगेच कळून जाते. हे अशा प्रकारे मी चार पाच भाकरी बनवून घेतल्यात आता. तर ही भाकर पचली का नाही पाहूया आपण. उलताना अशी खालच्या बाजूनं थोडीशी अशी पाहायची, थोडीशी कच्ची भाकर, ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं भाकरीला. आणि आपण गॅसवरही भाजतोच तेव्हा पण चांगलीच भाजली जाते, त्यामुळं खालच्या बाजूला ही मी टाकली. बघा ही कशी टमटमीत अशी फुगायला लागली भाकर, एकदम मस्त.
हे पहा, तुमच्या समोरच आहे. किती छान ही भाकर फुगली आणि एवढी टेस्टी. खरंच नक्की हे मी जे टाकलं आहे ना व्हिडिओ पूर्ण पूर्ण पहा आणि नंतर तुम्ही दळून आणा, बनवा आणि मला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला आणि किती छान लागल्या भाकरी हे पण सांगा. खरंच मला तर इतक्या आवडल्या आणि इतकं म्हणजे इतकं छान की सगळं आपल्या लेकरांना खायला मिळतं याच्यामधून असं.
हे आहे उडदाची डाळ, मेथीची भाजी, ठेचा, मुळा, कांदा, हे मस्त आपल्या भाकरी.
चला आता आम्ही घेतले जेवायला वाढून मस्त गरमागरम भाकरी आणि डाळ वगैरे सगळं आहे जेवायला. मस्त जेवणाचा आनंद घेतो. व्हिडिओ पूर्ण बघितला.